नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांनी मिळून उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या राजकारणातून कसं संपवता येईल यासाठी वाटेल ते प्रयत्न केले. उद्धव ठाकरेंना वारंवार हिनवलं गेलं. उद्धव ठाकरेंची शिवसेना ही शिवसेना नसून आता शिल्लक सेना आहेत अशा प्रकारचे उद्गार वाचून उद्धव ठाकरेंना हिनवण्यात आलं. त्यांचे आमदार फोडले, खासदार फोडले, नगरसेवक देखील फोडले. अनेक पदाधिकाऱ्यांना लालूच दाखवून व तसेच ईडी सीबीआयचा धाक दाखवून उद्धव ठाकरेंना सोडायला भाग पाडलं. मात्र उद्धव ठाकरे असं असताना देखील डगमगले नाही आणि त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की ते बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहेत आणि ते डगमगणार नाही आणि त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना उभारणीला सुरुवात केली. आता उद्धव ठाकरे यांना खासदार आमदार सोडून गेले असले तरी देखील उद्धव ठाकरे यांच्यावरची विश्वास ठेवून अनेक महाराष्ट्रातून पदाधिकारी, नेते, मोठमोठे नेते यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, असाच एक मोठा पक्षप्रवेश मुंबईमधून झाला आहे. मुंबई विभाग क्रमांक दोन मधील उत्तर भारतीय कामगार सेनेचे दिनेश गुप्ता यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, राज्य संघटक उद्धव कदम, विभाग प्रमुख संतोष राणे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही पक्षात आलो आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू अशी प्रकारची भावना या कार्यकर्त्यांनी यावेळी बोलून दाखवली आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंची पुन्हा एकदा ताकद दुप्पट होणार हे निश्चित आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.